श्री आर्ट कला वर्ग Amravati व art book the platform Germany यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित महाराष्ट्रातील एकशे एक कलाकारांच्या चित्रांचे प्रदर्शन भरविण्यात आलं होतं. महाराष्ट्रातील छत्तीस गावातील कलाकारांचा यामध्ये समावेश होता. पन्नासच्या जवळपास कलाकार हे महाराष्ट्राच्या बाहेरील त्यांचा सहभाग होता. असे एकूण एकशे एक कलावंतांचा सहभाग या प्रदर्शनामध्ये होता. या प्रदर्शनाचे उद्घाटन अमरावतीचे पोलीस कमिशनर या प्रदर्शनाचे उद्घाटन अमरावतीचे पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी केलं. अमरावतीचे माजी खासदार अनंत गुढे, भारतीय जनता पार्टीचे तुषार भारतीय, महिला बाल कल्याण अधिकारी कैलास बोर्डे, रायवार, राज नागरे, सोलंकी, बाळासाहेब कारवार, श्री आर्ट कला वर्ग व कला निर्मितीचे संचालक प्राध्यापक सारंग नागठाणे, कला शिक्षिका मुक्ता वाघ, आर्ट बुक संचालिका अनुराधा निंबाळकर प्रामुख्याने उपस्थित होत्या. अमरावतीमध्ये अशा प्रकारचे प्रदर्शन पहिल्यांदाच होत आहे. या कार्यक्रमाच्या वेळी महाराष्ट्रातील प्रतिभावंत कलाकारांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्यामध्ये प्रदीप नागतुरे, बाबासाहेब नाईक चित्रकला महाविद्यालय पुसद, प्राचार्य गजानन बोबडे, बाबासाहेब ढोणे चित्रकला महाविद्यालय, प्राध्यापक सुवर्णा नागपुरे, प्राध्यापक योगिता शेळके, किशोर बुरंगे, प्राचार्य एन डी पाटील, स्वर्गीय तेजसिंहराव भोसले चित्रकला महाविद्यालय आदींचा सत्कार करण्यात आला. या प्रदर्शनाला पुणे येथील नेताजी सुभाषचंद्र बोस मिलिटरी स्कूलचे पस्तीस विद्यार्थी उपस्थित होते. त्यांनी त्यांची कला येथे सादर केली. महाराष्ट्रामधल्या नागपूर, अकोला, पुसद, जळगाव, धुळे, वरुड, पुणे, मुंबई, नंदुरबार, संभाजीनगर, नवरगाव, वर्धा, कारंजा लाड, दिग्रस, शेगाव, बुलढाणा, परतवाडा, अमरावती, अकोट, बडनेरा, दर्यापूर, यवतमाळ, माहूर, नाशिक, लातूर येथील गावातील व महाराष्ट्राबाहेरील नवी दिल्ली, उज्जैन, देवास, जर्मनी, गुजरात या राज्यातील सुद्धा कलाकारांचे चित्र प्रदर्शनामध्ये आलेले आहेत. असे हे प्रदर्शन अमरावतीमध्ये पहिल्यांदाच झाले. अमरावती आंतरराष्ट्रीय चित्रकला प्रदर्शनामध्ये तीन दिवस सुमारे पाचशे तीन दिवसांमध्ये सुमारे पाचशे प्रेक्षकांनी या चित्र प्रदर्शनीला भेट दिली.
जिल्ह्यातले सुद्धा आर्टिस्ट आलेले आहेत. खरं तर कलेबद्दल जास्त आम्ही आमची कला बाहेर दुसरी असते. आमच्या लोकांमध्ये जो चांगला सक्सेसफुल असतो तो चोरांना पकडणारा आर्टिस्ट असतो, किंवा चोरांची कला ओळखणारा आर्टिस्ट असतो. पण इथे तुम्ही सर्वांचं जे आहे अगदी नवीन आर्टिस्ट, तरुण आर्टिस्टला तुम्ही प्रोत्साहन देता, ही अत्यंत चांगली गोष्ट आहे. तुषार भाऊ आणि गुढे साहेब आहेत, खरे अमरावतीचे पॅटर्न्स, तुमचे सर्व इथले राजकीय शक्ती तुमच्या मागे निश्चितच असेल त्यांच्या माध्यमातून, की ज्याच्यामुळे सर्व कलाकारांना आणि सर्व आर्टिस्टला एक त्यांच्या असं ताईंनी खंत व्यक्त केली की आर्टिस्टला गॅलरी मिळत नाही, स्कोप मिळत नाही किंवा त्यांना आपलं प्रदर्शन दाखवायची संधी मिळत नाही. ते निश्चितच यांच्या माध्यमातून तुषार भाऊच्या, गोरे साहेबांच्या निश्चितच काही ना काही चांगले मार्ग निघतीलच. पण मला वाटतं की आपणही नागपूर आहे, मुंबई आहे, सर्वच ठिकाणी प्रदर्शन भरवत असतात आणि ती चांगली गोष्ट आहे, कारण इथे पॅटर्न्स कमी असतील, इथे कलाकार जरी सर्वांना समजत असेल तर पण तुमच्या कलेला जे वाव मिळतो तो मोठ्या शहरात किंवा जिथे जास्त त्याला डिमांड आहे कलेला किंवा त्या आर्टला, तिथे निश्चितच तुमच्या कमर्शियल कमर्शियल ज्याच्या अँगलने सांगतोय मी, त्याला निश्चितच बाहेर डिमांड असणारच आहे जास्त. पण मला एक जस्ट सुचलं म्हणून सांगतो की तुम्ही जेवढे इंटेरियर डिझायनर्स आहेत, जेवढे बिल्डर्स असतील, जे चांगले चांगले घर बनवतात किंवा फिनिशिंग करतात, त्यांच्यासोबत तुमच्या आर्टिस्टला जर टायअप करून दिला तर निश्चितच बऱ्याच ठिकाणी आजकाल फॅड झालेला आहे की बेडरूममध्ये असेल, ड्रॉइंग रूममध्ये असेल किंवा आणखी कमर्शियल जे बिल्डिंग्स आहेत तिथे आर्टिस्टला वाव देण्यासारखं निश्चितच स्थान मिळू शकतो. अशा ठिकाणी सुद्धा हे तरुण कलाकारांना वाव निश्चितच मिळेल. आपल्या इथे अमरावतीत बरेच मोठ्या प्रमाणात तुम्ही सांगता की कमर्शियल बिल्डिंग्स येत आहेत, तर क्रेडाईवाले, क्रेडाईचे सर्व त्यांच्याशी सुद्धा टायअप केला पाहिजे, म्हणजे ह्या तरुण कलाकारांना कुठे ना कुठे स्कोप मिळणार आहे. तसं सोशल मीडिया एवढा आता फास्ट झालेला आहे की प्रत्येकजण आपलं कला जे आहे ते सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा त्याचं प्रदर्शन करून जास्तीत जास्त लोकांशी संपर्क करू शकतो. आणि जसं तुम्ही जर्मनीचे आपले जे चंद्रपूरच्याच आहेत, पण जर्मनीला त्यांनी आर्ट गॅलरी केली, निश्चितच असे अनेक आर्ट गॅलरीज आणि आर्ट चे जे उपासक आहेत त्यांच्याशी तुम्ही टायअप करून यांना प्रोत्साहन देणार आहात. आणि तुमची कलाकृती सुद्धा अत्यंत सुंदर आहे. म्हणजे मला ज्यावेळेस पहिल्यांदा हरीश राठी माझ्याकडे घेऊन आले तुम्हाला, मलाही की आश्चर्यचकित झालो की माझा फोटो तुम्ही एवढा सुंदर प्रोफाईल पिक माझा काढून दिला आणि एवढे चांगले आर्टिस्टला कल्पना आली, तर त्याच्यासाठी मी तुमचं अभिनंदन करतो आणि सर्व कलाकारांना, सर्व आर्टिस्टला शुभेच्छा देतो की आपण जे चांगलं आर्ट डेव्हलप करत आहे किंवा जे आपण स्केच काढत आहेत आर्टिस्ट, ते निश्चितच त्याला चांगली प्रसिद्धीसुद्धा मिळाली पाहिजे, मिळतही असते असते अशा कार्यक्रमातून. आणि जे आपले पी एन जीनी तुम्हाला उपलब्ध करून दिले त्यांचे आर्ट, त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो की जे छोट्या का होईना पण चांगला हॉल उपलब्ध करून दिला, ज्याच्यामुळे मला वाटतं की या ठिकाणी बरेच जण भेट देतीलच दोन तीन दिवसात आणि सर्व कलाकारांना प्रोत्साहन मिळेल. तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो, नववर्षाच्याही शुभेच्छा देतो सर्वांना. धन्यवाद. जय हिंद.
Vidarbha news bureau, Amravati.